50 मिनिटं झाली आहेत. ऐकूया परिसर. यामध्ये निसर्ग जागृती याविषयीची माहिती. लेखन आहे Dr.Sudhir Kumbhar यांचं.
श्रोतेहो, वृक्षतोडीमुळं, मानवी अतिक्रमणामुळं आणि असुरक्षित अशा वातावरणामुळं मानवी परिसरामध्ये घरटी बांधणाऱ्या पक्ष्यांच्या संख्येमध्ये घट झालेली आपल्याला दिसून येते. नैसर्गिक निवारा शोधत पक्षी घरटी करतात. त्यांना योग्य जागा उपलब्ध करून देणं किंवा कृत्रिम घरटं तयार करणं असा एक उपक्रम हाती घेता येऊ शकेल. याची सुरुवात करायची असेल तर कोणत्या ऋतूत कोणते पक्षी अंडी घालतात, उबवतात, त्यांचं घरटं कशा प्रकारचं असतं, घरटं तयार करण्यासाठी काय साहित्य वापरतात, त्याचबरोबर त्यांचं घरटं उंचावर असतं की जमिनीलगत हे पाहणंही गरजेचं आहे. केवळ घरटं केल्यानं पक्षी येतील आणि तुमचं घरटं स्वीकारतील असं कधीच होत नाही. कृत्रिम घरटी ही झाडाझुडपाच्या आसपास ठेवल्यास किंवा कोणाला दिसणार नाही असं ठेवल्यास हे घरटं पक्षाकडून कदाचित स्वीकारलं जाईल. असं घरटं स्वीकारणाऱ्या पक्षात चिमणी, भांगपाडी मैना, दयाळ, बुलबुल, पोपट असे पक्षी आढळून येतात. घरटी कोणत्या प्रकारची तयार करायची हे आपण ठरवू शकतो, परंतु ती स्वीकारायची की नाही हे मात्र पक्षी ठरवतात. भाजलेल्या मातीची घरटी अर्थात कुंभारानं तयार केलेल्या छोट्या मडक्यांना डब्याला छिद्र पाडून ते टांगून ठेवता आपल्याला येऊ शकेल. मग घरट्यात दुसरा पक्षी, साप किंवा इतर प्राणी आत जाणार नाही असं छोटंसं छिद्र असावं. प्लॅस्टिकच्या पाईपला, झाडावर, फांदीला, खिडकीमध्ये मग ती अडकवून ठेवता येतील. असं घरटं आपल्याला तयार करता येईल. बांधकामामध्ये असे पाईप खोचून आपल्याला पक्ष्यांसाठी घरट्यांची सोय करता येऊ शकेल. प्लॅस्टिकच्या बाद झालेल्या बाटलीच्या भोवती भात्यानं चगाळा किंवा पालापाचोळा पानं लावून मग कृत्रिम घरटंही आपल्याला तयार करता येईल. अजून एक प्रकार म्हणजे ढोलीत घरटी करणारे पक्षी. लाकडी फळ्यांपासून किंवा खोक्यांपासून तयार केलेल्या घरात ते वास्तव्य करू शकतात. धान्याचे दाणे घरट्याभोवती टाकल्यास येता जाता पक्षी त्याचं निरीक्षण करतील आणि सुरक्षित आहे असं त्यांना वाटल्यास त्या घरट्यामध्ये पिसं, कापूस यासारखे पदार्थ आणून आपली अंडी त्यामध्ये घालण्यासाठी मग रचना तयार करतील. घरटं तयार करताना पक्ष्यांच्या जोडीपैकी नर मादी कोण जास्त सहभागी होतोय हे बघून घ्या. घरटं पूर्ण झाल्यावर किती दिवसांनी पिल्लांची चिवचिव ऐकू येते याचंही निरीक्षण आपल्याला करता येईल. पिल्लांची काळजी कोण घेतं, त्यांना खाऊ कोण आणून भरवतं, पिल्लांसाठी अन्न कुठून आणतात, जन्मल्यापासून किती दिवसानंतर पिल्लं उडायला शिकतात, घरट्यातून पिल्लू बाहेर पडल्यानंतर माता पिता घरट्याचा वापर पुन्हा करतात का याचंही निरीक्षण करता येईल. असं एक कृत्रिम घरटं किती प्रकारचे पक्षी वापरतात हेही आपल्याला पाहता येईल.
वर्षानुवर्ष अशी कृत्रिम घरटी हे पक्षी वापरतात का याचंही निरीक्षण करता येईल. काही शाळांमध्ये अशा केलेल्या घरट्यांमध्ये चिमण्यांनी आपला आशियाना कायमस्वरूपी केलेला आहे. इथं सुरक्षित आणि जवळपास खायची उपलब्धता या दोन्ही गोष्टी कृत्रिम घरटं स्वीकारण्यासाठी कारणीभूत असतात. सुगरणीचा खोपा मात्र त्यांनीच बनवलेला असला पाहिजे. तुम्ही तसाच बनवून तयार करून ठेवू शकलात तरी ते घरटं स्वीकारलं जात नाही. म्हणजे तुमचे कृत्रिम घरटं त्यांना भुरळ पाडू शकत नाही. लाल मैना अतिशय गबाळ घरटं बांधतात. असं घरटं तुम्ही तयार केलं तर मैना त्या घरात राहायला येऊ शकतात. कृत्रिम घरट्याचा प्रयत्न करून बघायला आणि मानवाच्या परिसरामध्ये आपल्या अवतीभोवती यायला त्यांना एक संधी द्यायला काहीच हरकत नाही.
श्रोते, आपण ऐकत होतात निसर्ग जागृतीविषयी लेखन होतं Dr.Sudhir Kumbhar यांचं. परिसर हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सातारा केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.